उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्याला हादरून टाकणारी आणि माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. रामी गावात दारूच्या नशेत एका सावत्र बापाने आपल्या दीड वर्षाच्या निष्पाप मुलाला जमिनीवर आपटून ठार केले. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना मुलाच्या जन्मदात्या आईच्या डोळ्यासमोर घडली. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी सावत्र बापासह जन्मदात्या आईलाही अटक केली आहे. सोनगीर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंकज बाप्पू बागुल असे आरोपी सावत्र बापाचे नाव आहे. त्याने दारूच्या नशेत अवघ्या दीड वर्षाच्या कार्तिक नावाच्या मुलाला जमिनीवर जोरात आपटले, ज्यामुळे चिमुकल्याचा जागेवरच मृत्यू झाला. ही क्रूर घटना मुलाची जन्मदाती आई सुरेखा बापू सोनवणे हिच्या डोळ्यादेखत घडली. मुलाचा जीव घेतल्यानंतर नराधम बापाने मृतदेह बाजूच्या शेतात पुरला. ही घटना बारा दिवसापूर्वी घडली असली तरी कार्तिक बेपत्ता झाल्याने सोनगीर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला होता. अखेर शनिवारी दुपारी शिवारातील एका शेतातून मृतदेह उकरून काढल्यानंतर या घटनेचा उलगडा झाला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.